नमस्कार मंडळी, Recipe with Rupali या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आजची रेसिपी बघूनच तुमच्या तोंडाला पाणी सुट. मी आज बनवणार आहे चायनीज स्टॉलवरती मिळतात सेम तसे व्हेज मंचूरियन. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. व्हेज मंचूरियन बनवण्यासाठी एक वाटी किसलेला कोबी घेतलेला आहे. त्याच वाटीने अर्धी वाटी किसलेलं गाजर, अर्धी वाटी किसलेला फ्लॉवर, पाव वाटी कांद्याची पात, पाव वाटी परसबी एकदम बारीक कापून घेतलेला आहे. सोया सॉस एक चमचा, रेड चिली सॉस एक चमचा, आलं लसूण पेस्ट एक चमचा, लाल मिरची पावडर एक चमचा, थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर, चवीपुरतं मीठ. त्यानंतर एक वाटी कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे म्हणजे मक्याचं पीठ, आणि अर्धी वाटी मैदा घेतलेला आहे. एका मोठ्या बाउलमध्ये किसलेला कोबी घ्यायचा. त्यानंतर अर्धी वाटी फ्लावर एकदम बारीक किसलेला घेतलेला आहे, अर्धी वाटी गाजर, पाव वाटी परसबी, परसबी एकदम बारीक चिरून घ्यायचा. त्यानंतर पाव वाटी कांद्याची पात, यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची, एक चमचा लाल मिरची पावडर, एक चमचा आलं लसूण पेस्ट, एक चमचा रेड चिली सॉस, एक चमचा सोया सॉस, चवीनुसार मीठ. हे सर्व जिन्नस आता एकत्र मिक्स करून घ्यायचे. हे सर्व मिक्स करत असताना अगदी हलक्या हाताने मिक्स करायचं, जास्ती रगडून मिक्स करायचं नाही, नाहीतर भाज्यांना पटकन पाणी सुटतं. त्यामुळे त्यानंतर मैदा आणि कॉर्नफ्लॉवर जास्त मिक्स करावं लागतं आणि ते जास्त मिक्स केल्यामुळे असं खाताना पिठळ पिठळ लागतं. हे सर्व आता व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. आता यामध्ये कॉर्नफ्लॉवर आणि मैदा मिक्स करून घ्यायचा आहे. या ठिकाणी मी चार चमचे कॉर्नफ्लॉवर आणि दोन चमचे मैदा घेतलेला आहे. लक्षात ठेवायचं की जेवढं तुम्ही कॉर्नफ्लॉवर घेणार आहे त्याच्या निम्मा मैदा घ्यायचा, कारण मैद्यामुळे काय होतं, जे आपण बॉल्स बनवणार आहे ते मऊ पडतात, त्यामुळे मैदा कमी प्रमाणात वापरायचा आणि कॉर्नफ्लॉवरने एकदम कुरकुरीत होतात, त्यामुळे कॉर्नफ्लॉवर थोडंसं जास्ती वापरायचं. हे सर्व आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. सुरुवातीला चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं, म्हणजे हाताने जर मिक्स केलं तर या भाज्यांना पाणी सुटलेलं असतं आणि जास्ती प्रमाणात दाबल्यामुळे काय होतं तर बॉल्स असे कुरकुरीत होत नाहीत, आतून कच्चे राहतात. पहा, अशा प्रकारे हे सर्व मिक्स करून घ्यायचं. अगदी हलक्या हाताने हे सर्व मिक्स करून घ्यायचं. एकूण कॉर्नफ्लॉवर आणि मैदा किती लागला ते तुम्हाला मी नंतर सांगेन, कारण बघत बघतच हे टाकावं लागतं, एकदम जास्ती पण टाकायचं नाही, जेवढ्या प्रमाणात लागेल तेवढ्या प्रमाणातच टाकायचं. पुन्हा एकदा मी अजून थोडंसं मैदा आणि कॉर्नफ्लॉवर ॲड करते.
फक्त एकच प्रमाण लक्षात ठेवायचं की जेवढं कॉर्नफ्लॉवर त्याच्या निम्मा मैदा, हे प्रमाण जर तुम्ही परफेक्ट केलं तर तुमचे बॉल्स जे आपण बनवणार आहे ते एकदम कुरकुरीत होतात. आणि एकदम जास्त वेळ कुरकुरीत राहण्यासाठी पुढे अजून एक स्टेप आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पहा, हे सर्व मिक्स करून झाल्यानंतर आता हलक्या हाताने एकदम त्याचे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. जास्त दाबायचे नाहीत, फक्त थोडेसे त्यातला आकार आला पाहिजे गोल, अशा प्रकारे करून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे मी सर्व गोळे आता करून घेते. इकडे तेल गरम करण्यासाठी ठेवायचं. तेल छान गरम झालं की त्यामध्ये आता हे सर्व बॉल सोडायचे आणि तळून घ्यायचे. हे बॉल तेलात टाकल्यानंतर लगेच हलवायचे नाहीत, एक दोन मिनिटं सेट होऊ द्यायचे, नाहीतर फुटतात ते किंवा चिकट चिकटलेले असतात खाली. त्यामुळे सुरुवातीला एक दोन मिनिटं तरी अजिबात हलवायचे नाहीत, असेच तेलामध्ये फ्राय होऊ द्यायचे. एक दोन मिनिटानंतर पुन्हा हळूवारपणे ते हलवायचे. पहा, अशा प्रकारे आता सर्व बाजूंनी हे बॉल्स तळून घ्यायचे आहेत. आणि सुरुवातीला मध्यम आचेवरती तळायचे, म्हणजे पूर्ण आतपर्यंत तळले जातात. एकदम हाय फ्लेमवरती तळल्यामुळं काय होतं तर वरून कुरकुरीत होतात पण आतमध्ये कच्चेच राहतात, त्यामुळे एकदम मध्यम आचेवरती तळून घ्यायचे. पहा, अशा प्रकारे हे तळून घेतलेले आहेत. आता उरलेले सर्व मी अशा प्रकारे तळून घेणार आहे. अशा प्रकारे सर्व मंचुरियन्स बॉल आता तळून झालेले आहेत. नंतर ग्रेव्ही बनवण्यासाठी या ठिकाणी एकदम बारीक चिरलेला कांदा, उभी कट करून घेतलेली शिमला मिरची, कांद्याची पात, चवीनुसार मीठ, बारीक चिरलेलं आलं, एकदम बारीक चिरलेला लसूण, एक चमचा सोया सॉस, एक चमचा रेड चिली सॉस, एक चमचा टोमॅटो सॉस. मंचुरियन बॉल्स जास्तीत जास्त वेळ कुरकुरीत होण्यासाठी पुन्हा ही स्टेप महत्त्वाची आहे. तेल एकदम कडकडीत गरम करायचं आणि जे बॉल्स आहेत ते यामध्ये टाकायचे आणि दोन मिनिटं हाय फ्लेमवरती तळून घ्यायचे आहेत. कारण ही स्टेप केल्यामुळं काय होतं तर जे मंचुरियन बॉल्स आहेत ते जास्तीत जास्त वेळ कुरकुरीत राहतात. एकदम हाय फ्लेमवरती हे अशा प्रकारे तळून घ्यायचे आहेत. पहा, रंग सुद्धा खूप छान आलेला आहे. हे अशा प्रकारे सर्व तळून घेतलेले आहेत. त्यानंतर आता एका बाउलमध्ये एक दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घ्यायचं, त्यामध्ये पाणी ॲड करायचं. ही स्लरी तयार करून घेते मी, कारण जे आपण ग्रेव्ही बनवणार आहे त्यामध्ये टाकण्यासाठी.
एका पॅनमध्ये दोन ते तीन चमचे तेल टाकायचं. तेल छान गरम होऊ द्यायचं. तेल गरम झाले की त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा कांदा छान परतून घ्यायचा. हे सर्व हाय फ्लेमवरती करायचं, कारण या भाज्या जास्त मऊ करायच्या नाहीत आपल्याला. बारीक चिरलेला लसूण, बारीक चिरलेलं आलं या ठिकाणी तुम्ही ठेचून सुद्धा टाकू शकता, पण आलं आणि लसूण दाताखाली जर खाताना आलं तर त्याची चव खूप छान लागते. शिमला मिरची टाकायची आणि हे सर्व आता थोडंसं फ्राय करून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये आता रेड चिली सॉस, एक चमचा सोया सॉस, टोमॅटो सॉस हे सर्व टाकून आता मिक्स करून घ्यायचं. हे सर्व जे सॉस टाकलेत त्याच ते खूप स्ट्रॉंग असतात आणि त्याचा स्ट्रॉंगपणा कमी करण्यासाठी यामध्ये आता जे आपण स्लरी बनवलेली आहे ती स्लरी यामध्ये टाकायची, म्हणजे त्याचा स्ट्रॉंगनेस जो आहे तो कमी होतो. चवीपुरतं मीठ, मीठ जपून टाकायचं कारण सोया सॉसमध्ये सुद्धा मीठ असतं, त्यामुळं थोडंसं मीठ टाकायचं चवीपुरतं. कॉर्नफ्लॉवरची स्लरी टाकल्यामुळे जी ग्रेव्ही बनवणार आहे ती दाटसर होते, जास्त पातळ होत नाही किंवा एकीकडे सर्व भाज्या टाकलेल्या आणि एकीकडे पाणी असं होत नाही. थोडंसं पाणी ॲड करायचं, हे सर्व मिक्स करून घ्यायचं. त्यामध्ये थोडीशी लाल मिरची पावडर टाकायची, पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं. लाल मिरची पावडर तुम्हाला जर नको असेल, नाही टाकली तरी सुद्धा चालेल, फक्त थोडासा तिखटपणा या येण्यासाठी मी हे टाकलेली आहे. हे सर्व आता मिक्स करून घ्यायचं. ही ग्रेव्ही जर तुम्हाला जास्त ड्राय वाटत असेल तर थोडंसं पाणी अजून ॲड केलं तरी सुद्धा चालेल. यामध्ये आता हे जे तळून घेतलेले मंचुरियन बॉल्स आहेत ते टाकायचे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. जी ग्रेव्ही बनवलेली आहे ती सर्व बॉल्सना लागली पाहिजे अशा प्रकारे हे व्यवस्थित सर्व मिक्स करून घ्यायचं. या पद्धतीने व्हेज मंचुरियन नक्की एकदा बनवून पहा. ज्या पद्धतीने चायनीज स्टॉलवरती बनवतात सेम त्या पद्धतीचे त्या चवीचे व्हेज मंचुरियन घरच्या घरी बनवू शकतो आपण. तयार आहेत व्हेज मंचुरियन. रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन चटपटीत रेसिपींसाठी जर चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन चॅनेलला सबस्क्राईब करा. Thank you.